आता नुकतं जे इलेक्शन संपलेले आहे आणि त्याचे जे रिझल्ट दरम्यान पण काही सोशल मीडियावर वाद होतात, आपल्याला माहिती आहे. आता पर्टिक्युलर कॅन्डिडेट निवडून आलेले आहे, आम्ही या प्रकारे साजरा करू म्हणून एक विषय होतो आणि त्यावर यांचं उत्तर प्रतिउत्तर जे वाद जे आहे ते end of the day common पब्लिकला त्यामुळे फक्त त्रास होणार आहे. जे लोक लढायची ते त्यांच्या लढाई फक्त ऑनलाईन चालू आहे. यांनी त्यांच्या घरी बसून मोबाईलमध्ये व्हॉट्सअपला टाकलं किंवा फेसबुकला टाकलं, त्याचं उत्तर त्यांनी त्यांच्या ऑफिसला बसून त्यांनी उत्तर टाकलं. पण आपलं घरचं पोर आहे, आपलं घरचं मुलगा आहे, ते कशासाठी रोडवर येऊन विनाकारण जे इथं कायदा जे बनलेले आहे त्याचं उल्लंघन करून ते आरोपी होणार आहे. सो माझ्या आपलं सर्वांना विनंती आहे, आता उद्या आव्हान करा, सोशल मीडियावर जरा व्यवस्थित ते हँडल करायचं. माझ्या हातात मोबाईल आहे, माझ्याकडे एक सोशल फेसबुक इंस्टाग्राम हँडल आहे म्हणून काय पण मी टाकणार हे चालणार नाही. आणि आपलं जे सोशल मीडिया सेल जे आहे ते वॉचवर आहे. तर काल पण एक युवक आहे, त्यांनी एक बंदूक हातात घेऊन एक फोटो टाकलं होतं इंस्टाग्रामला, ते आता आणलेले आहे. ते म्हणतात हे आता जे फॅक्ट चेक करून त्यावर कारवाई होणार आहे. आता मागच्या आठवड्यात 2-3 असं आणलं होतं, ते बघितलं तर ते लायटर आहे, किलोनी आहे, तो किलोनी हातात घेऊन टाकणे काय शोक आहे? ते जे पॅरेंटल फॉलोअप जे आहे, पॅरेंटल कंट्रोल जे आहे तेही जरा असलं पाहिजे. म्हणजे माझ्या मुलगाच्या मुलगीच्या काय चालू आहे, ते मोबाईलवर कुठल्या प्रकारचे फोटो टाकतात ते बघायला पाहिजे. आता हत्यार टाकून ते फोटो टाकायचे म्हणजे त्यांच्या मार्ग बरोबर नाही आहे, ते घरी बदललं तर बरं राहील. विनाकारण आमच्याकडे येऊन क्रिमिनल रेकॉर्डवरला येऊ देणे ते योग्य नाही आहे. ॲट the same time जे काही फेसबुकला काही कमेंट आहे किंवा यूट्यूबला काही कमेंट आहे, ते कमेंटवर एवढा रोष स्वतः घेणे ते कितपत योग्य आहे, आपणही जरा आत्मचिंतन करण्याची आवश्यकता आहे. आता हे जे आपलं पत्रकार बंधू व्हिडिओ काढतात, हे व्हिडिओ त्यांनी न्यूज बघून यूट्यूबला टाकल्यानंतर 100 लोक कमेंट करणार आहे, काय त्यापैकी 50 लोक निगेटिव्ह म्हणणार आहे, पोलीस काही काम करतात, पोलीस काहीच काम करत नाही, यांच्यामुळे वाद झाला, असं काही लोक कमेंट करणार. ते कमेंट वाचून आम्ही मन दुखवलं किंवा त्यांच्या विरुद्ध आम्ही कमेंट लिहायची, हे काय यामुळे फक्त टाइम वेस्ट होत आहे. ज्यांना काम नाहीये ते बसून कमेंट करत बसलेलं आहे. तुम्हाला काम असेल तुम्ही काम करा ना.
आता शेवटी आता आजच्या दिवशी मला बकरीद व्यवस्थित करून घेणे ते माझं काम आहे. आणि यांच्या कमेंट वाचून कमेंटवर मी कमेंट करायची किंवा ते कोण आहे ते बघणे ते काम नाही आहे आमचं. आणि छोटीशी एक कमेंटमुळे तुमचं मन दुखवत आहे, तुमचं धर्म वीक झाला अशा म्हणत, म्हणजे ते एवढं इनसेक्युअर आपलं भारतात कमीत कमी अशा कुठलाही धर्म नाही आहे एक कमेंटमुळे किंवा एक पोस्टमुळे ते वीक होत आहे. आपलं स्वतःच्या भगवानवर तुम्ही विश्वास ठेवा. कुठल्याही एक रस्त्यात जाणारे येणाऱ्या पोरगाच्या कमेंटमुळे तुमचं काही कमी होणार नाहीये आणि त्याचा तुम्ही प्रतिउत्तर देण्याची सुरुवात करू विनाकारण आपण अंगावर केस घेण्याच्या प्रक्रिया कशासाठी करायची? आणि ते सेफली आपलं घरी बसून आपलं मोबाईलवर कमेंट टाकतात, तुम्ही रस्त्यावर येऊन दगडफेक करून तुम्ही आरोपी बनतात. काय त्यांच्यावर काय कलम लागणार आहे? जे त्यांनी दोन गटात कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होण्यासारखा किंवा वाद निर्माण होण्यासारखा त्यांनी कमेंट केलं, त्यावेळेस काय कलम लावणार आहे? तर तुम्ही जे दगडफेक करतात त्यात कोणाच्या डोक्यात लागलं ते 307 सारखा कलम तुमच्यावर लावणार. कशाला विनाकारण भानगड पडायची? ते आपलं जे यंगस्टर्स आहे ते प्रोडक्टिव्ह एज ग्रुपला आहे, ज्यांच्या आता कॉलेज चालू आहे, ते पुढे भविष्यात नोकरीत जायचे, त्यांना जरा व्यवस्थित मार्गदर्शन करणे आपलं सरकार जे ज्येष्ठ नागरिक आहे, समाजचे नेते आहे, त्यांचं कर्तव्य आहे. सो ते आपण यंगस्टर्सला इन्व्हॉल्व करा, जे सोशल मीडियाला ऍक्टिव्ह आहेत त्यांना इन्व्हॉल्व करा.